कडेगावमध्ये काँग्रेसला पुन्हा एकदा जोरदार धक्का. कडेगावचे पाणीदार नेतृत्व काँग्रेसचे प्रमुखनेते डी.एस.बापू देशमुख यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये. कडेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक तोंडावर आली असताना कडेगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जोरदार इन्कमिंग चालू झालेले आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आढावा बैठकीत माननीय शरद लाड यांनी कडेगाव नगरपंचायतीची निवडणूक स्वबळावर लढवण्याची तयारी दर्शवली होती. त्यामध्ये कडेगाव नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेविका सौ नीता देसाई यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलेला होता व त्यानंतर त्यांनी लगेचच आपल्या प्रभागातील विविध विकास कामांचे उद्घाटन राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केले होते. तरी देखील त्यांच्या प्रभागामध्ये राज्यमंत्री विश्वजित कदम यांच्या हस्ते पुन्हा एकदा उद्घाटन झाले व या उद्घाटनावेळी विकास कामाच्या बोर्ड भरती राष्ट्रवादीचे वैभव देसाई यांच्या नावावर पट्टी लावण्याचा एक आगळावेगळा प्रकार घडलेला होता. या प्रकारामध्ये वैभव देसाई यांच्या समर्थकांनी जोरदार हल्लाबोल केला. या प्रकारामुळे त्या प्रभागातील बरेच काँग्रेस कार्यकर्ते नाराज झाले होते. त्यामध्ये भर म्हणून कडेगाव शहरासाठी जे काम मोठमोठ्या मंत्री, आमदार, खासदार यांना जमले नाही, तो कडेगाव शहराचा ज्वलनशील पाणी प्रश्न डी.एस. देशमुख यांनी आपल्या आंदोलनातून मार्गी लावला व आज रोजीही ते निरनिराळ्या ज्वलनशील प्रश्नावर कडेगाव शहरामध्ये त्यांच्या पाणी संघर्ष समितीमार्फत ज्वलनशील प्रश्नांवर आंदोलन करून जनतेची सेवा करत आहेत. त्यांच्या या जनसेवेची दखल आमदार अरुण अण्णा लाड व जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादीचे गटनेते शरदभाऊ लाड यांनी घेतली व त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश सोहळा राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष नामदार जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते इस्लामपूर या ठिकाणी झाला. डी.एस. बापू देशमुख यांच्यासोबत काँग्रेसच्या सूर्याजी देशमुख, बाळू चव्हाण, सागर लाटोरे, शिवाजी चव्हाण, विकी पवार, यशवंत देशमुख, संजय माळी, काशीनाथ चव्हाण, संतोष चव्हाण, विकी पवार इत्यादी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.